CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
फिल्मी गाण्यावर डान्स करणे पोलिसांना चांगलेच भोवले, चारही पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन. स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर तहसील पोलीस ठाण्याच्या आवारात खैके पान बनारसवाला या गीतावर नृत्याचा ठेका धरणारे दोन पोलीस कर्मचारी आणि दोन महिला अंमलदार अशा चारही पोलीस कर्मचाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. हे चारही कर्मचारी तहसील पोलीस ठाण्यातील आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटणकर, पोलीस हवालदार अब्दुल गनी, पोलीस शिपाई डॉली उर्फ भाग्यश्री गिरी व निर्मला गवळी अशी निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. पंधरा ऑगस्ट रोजी तहसील पोलीस ठाण्यात स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीते लाऊडस्पीकरवर लावण्यात आली. त्यावर कर्मचाऱ्यांनी नृत्याचा ठेका धरला होता. मात्र त्यानंतर एका पोलीस कर्मचाऱ्याला छोरा गंगा किनारेवाला हे गाणे गायचे होते. त्याने गाणे गायला सुरुवात केली व आग्रहापोटी सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटणकर, पोलीस हवालदार अब्दुल गनी, पोलीस शिपाई डॉली उर्फ भाग्यश्री गिरी आणि निर्मला गवळी यांनी नृत्य करण्यास सुरुवात केली. त्यांच्या ठाण्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याने व्हिडिओ काढला. तो काही वेळातच सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. पोलीसही माणूस आहेत, त्यांनाही स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा अधिकार आहे, असं म्हणून अनेकांनी तहसील पोलीस ठाण्यात झालेल्या या आगळ्या वेगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या जल्लोषात स्वागत केले. मात्र काहीच दिवसांपूर्वी पोलीस महासंचालक कार्यालयातून निर्देश जारी करण्यात आले होते व गणवेशात नाचण्यावर निर्बंध टाकण्यात आले होते. याचे उल्लंघन केल्याची बाब वरिष्ठांकडून गांभीर्यतेने घेण्यात आली. मुख्यालयातून त्यांचे निलंबन करण्याचे आदेश देण्यात आले. चौघांनाही निलंबित करण्यात आले आहे. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. आनंदाच्या भरात या चारही कर्मचाऱ्यांना डान्स करणे भलतेच नुकसानदायी ठरले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.